गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी आलेली सर्व भाविक भक्त यांना फक्त भाविक भक्त नाही म्हणता येणार. आज आलेली सर्व भक्त ही गुरुमाऊलींची परमभक्त आहे बरं का. कारण जे खेटी दर्शनाकरिता येतात रविवार, सोमवार, मंगळवार, मला तरी वाटतं ते स्वतःच्या समस्यांसाठी गुरुमाऊलींकडे येतात. पण आज ह्या जागेवरती आलेला प्रत्येक भक्त हा गुरुमाऊलींचा परमभक्त आहे. म्हणून गुरुमाऊलींच्या फक्त आणि फक्त दर्शनासाठी या गुरुपौर्णिमेला तुम्ही सर्वजण हजर झालात. मी त्या सात जिज्ञासूंना ज्ञान प्राप्त करून दिलं आणि ते सात जिज्ञासू म्हणजेच सप्तऋषी, आणि त्या सप्तऋषींपासून ही सगळी निर्मिती झालेली आहे आपली. तेव्हापासून खरं तर देवाधिदेव महादेवांपासून ते संपूर्ण विश्वाचे पहिले गुरु, आणि तेव्हापासून संपन्न होत असलेली ही गुरुपौर्णिमा, ही व्यासपौर्णिमा, आणि ह्या व्यासपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आत्तापर्यंत तुम्ही अनेकांची वक्तव्य ऐकली, गुरुविषयी असणारा आदर सर्वांनी ऐकला. मी एकच सांगून जाईल, सर्वांना पचेल झेपेल अशाच भाषेमध्ये बोलते. मला असं वाटतं ज्या वेळेला एक स्त्री पतीच्या नावचं मंगळसूत्र ज्या वेळेला गळ्यात घालते त्या वेळेला त्या पत्नीची संपूर्ण जबाबदारी कुणावरती पडते? महिला मंडळ, पतीवरती पडते. पडते की नाही? जर एक साध्या मंगळसूत्राने आपली जबाबदारी जर पतीवरती पडत असेल तर भगवंताच्या नावची तुळशीची माळ म्हणा किंवा रुद्राक्षाची माळ म्हणा, भगवंताच्या नावची रुद्राक्षाची माळ ज्या वेळेला गुरु माऊलींच्या हाताने आपल्या गळ्यात पडत असेल त्यावेळेला आपल्या संपूर्ण जीवनाची जबाबदारी कोण स्वीकारतंय आपली? हो, सगळी चिंता मिटली ना मग. सगळं आपण त्यांच्या चरणावरती समर्पित केलेलं आहे. काळजीच करायची नाही. देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल आघवा तुका म्हणी आनंद. ज्याला जीवनामध्ये आनंदी आनंद प्राप्त करायचा आहे त्याने आपला देह गुरुमाऊलींच्या चरणी समर्पित करावा. नेहमी प्रश्न पडतो, गुरुमाऊलींना आपल्याकडून काय द्यावं? गुरुमाऊली नेहमी सांगतात, तुम्हाला जर मला काही द्यायचं असेल तर मला दान म्हणून जर पैसा अडका काहीच नकोय. आणि खरं सांगू का, गुरुमाऊलींना आपल्याकडून दुसरे कशाचीच अपेक्षा नाहीये. अपेक्षा असेल तर ती फक्त देहदानाची आहे. गुरुमाऊलींच्या चरणी देणे, ज्याने देह समर्पित केला ना त्याच्या आयुष्याचं कल्याण झालं. आणि खरं सांगते, आयुष्यामध्ये ज्याला गुरुमाऊलींकडून गुरुमंत्र मिळाला, गुरुमंत्र म्हणजे साधना आहे बरं का. गुरुमंत्र म्हणजे साधना आहे.
ज्याला गुरुमाऊलींकडनं गुरुमंत्र मिळाला त्याचं भाग्य आहे. ज्याला गुरुमाऊलींनी दिलेला गुरुमंत्र म्हणजे गुरुमाऊलींनी दिलेली साधना ज्याला उमजली त्याचं महाभाग्य आहे. ज्याला साधना उमजली, ज्याला गुरुमाऊलींनी दिलेला गुरुमंत्र उमजला आणि त्या गुरुमंत्राचं, त्या साधनेचं ज्यांनी अनुष्ठान केलं त्यांचं ते परमभाग्य आहे. आता इथं अनुष्ठान केलेली बरीच लोक आहे, म्हणजे ते परमभाग्यापर्यंत पोहोचलेली आहे. पण आता गुरुमाऊली आम्ही परमभाग्यापर्यंत येऊन पोहोचलोय, पण आता फक्त त्या साधनेची जर आम्हाला फलश्रुती झाली तर आम्ही समजू आमच्या जीवनातलं सौभाग्य उजडलंय. त्या सौभाग्यापर्यंत आम्हाला जाऊन पोहोचायचंय. आणि आजपर्यंत गुरुमाऊलींच्या चरणावरती आल्यापासून गेली पाच सहा वर्ष झाली, असं वाटतं पाच सहा वर्षापूर्वीच माझा जन्म झालाय की काय असं वाटतं. कारण गुरुवचनाशिवाय आणि गुरुकृपेशिवाय आपण जे जीवन जगलोय ना ते व्यर्थ आहे. गुरुकृपेशिवाय आणि गुरु आदेशाशिवाय जीवन जगणं म्हणजे व्यर्थ जीवन आहे. इथून मागचे पंचवीस वर्ष जे जीवन जगले ना ते व्यर्थ गेलं. आत्ता कुठं सहा वर्षापासून जीवनाला सुरुवात झाली असं वाटतंय. आणि म्हणून गुरुमाऊलींकडनं खूप सगळं मिळालंय, आता कशाचीच अपेक्षा राहिलेली नाहीये. पण मी गुरुमाऊलींच्या चरणी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरं तर गुरुला द्यायचं असतं, गुरुदक्षिणेमध्ये काही ना काही द्यायचं असतं. मी तर म्हणेन हा देहच तुमच्यासाठी समर्पित आहे. पण जाता जाता एक गोष्ट आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुमाऊलींकडे मी सुद्धा एक गोष्ट मागणार आहे. खरं तर मागायचं नाहीये, पण मी आज गुरुमाऊलींकडे एकच गोष्ट मागणार आहे. जीवन जगत असताना जन्माला मी मनुष्य म्हणून आली आणि मनुष्य म्हणून आली म्हणजे माझं मरण हे निश्चित आहे. गुरुमाऊली, माझी एकच इच्छा आहे, माझं मरण कसं असेल मला माहीत नाही, मृत्यूच्या क्षणी मला किती यातना होतील हेही मला माहीत नाही, माझा मृत्यू कशा पद्धतीने होईल मला माहीत नाही, पण माझी आज ह्या गुरुमाऊलींच्या चरणी एकच विनंती आहे, गुरुमाऊली माझा मृत्यू कसाही हो, पण माझ्या मृत्यूच्या वेळेला माझ्या वाणीवरती फक्त आणि फक्त तुमचंच नाव असावं, बस. याच्या पलीकडे आता कुठलीच इच्छा राहिलेली नाही आहे. बस. त्या दिवशी मी म्हणेल, शेवट तो भला माझा बहु गोड झाला, हालो निजाच्या माहेरान भेटी रखुमाईच्या वरा. बस एवढीच अपेक्षा आहे गुरुमाऊली तुमच्या चरणावरती. बोलो श्री वर्धनारेश्वरी भगवान की परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की
जय. जय.